राष्ट्रीय निवेदिका, शहापूर तालुक्याची आन बान शान, शेलवली गावची सुकन्या, शिवव्याख्याती, ठाणे सुविचार वृत्तनिवेदिका, शिक्षिका, समाजसेविका करुणा सचिन गगे यांच्या वाढदिवसानिमित्ताने विठ्ठल कालूराम डोंगरे, जिल्हा परिषद शाळा गेगाव आणि अंगणवाडी केंद्र गेगाव येथे वृक्षारोपण व खाऊचे वाटप करण्यात आले. त्याप्रसंगी समाजसेवक श्री विठ्ठल कालूराम डोंगरे, जिल्हा परिषद शाळा गेगाव येथील शिक्षक सौ राजश्री रोठे मॅडम, काठवले मॅडम, चौधरी सर, विषय सर, मुख्याध्यापिका सौ सुनीता सोनवणे मॅडम, अंगणवाडी सेविका शोभा मॅडम, सौ कविता गायकर व विद्यार्थी ग्रामस्थ उपस्थित होते. करुणा गगे यांना साप्ताहिक ठाणे सुविचार संघर्ष पत्रकार संघ व धारवणे परिवाराकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
सुंदर अशी वाणी प्राप्त झालेली आहे आणि त्या वाणीतून हजारो लोकांना खिळवून ठेवण्याचं काम त्या करत असतात. अशा करुणाताईंचा आज वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने त्यांना असं वाटलं की आपल्या त्या नेहमी इथे येतात आणि म्हणून त्यांनी आपल्या उपाध्यक्ष जे आहेत शाळा व्यवस्थापन कमिटीचे विठ्ठलदादा डोंगरे यांच्यामार्फत तुम्हा सर्व विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी तुम्हाला खाऊ पाठवलेला आहे. तो खाऊचा तुम्ही स्वीकार करायचा आहे आणि करुणाताईंचं जे उर्वरित पुढील आयुष्य आहे त्या पुढील आयुष्यामध्ये त्यांनी अशीच अधिकाधिक प्रगती करावी आणि त्यांनी असंच पुढे जात राहावं. आपल्या गावाचं, आपल्या शेजारील गावांचं त्यांनी असाच नावलौकिक करावा आणि त्यांना त्यांच्या पुढील भावी आयुष्यासाठी आपण शाळेच्या वतीने, शिक्षक वृंदांच्या वतीने, मुख्याध्यापकांच्या वतीने, विद्यार्थ्यांच्या वतीने खूप खूप वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊयात. त्यांना त्यांच्या उदंड आयुष्यासाठी, त्यांना भावी आयुष्यासाठी शाळेकडून खूप खूप शुभेच्छा. सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवून आपण जसं नेहमी वाढदिवस साजरा करतो की नाही, तसं कविताताईंना शुभेच्छा, आपलं करुणाताईंना शुभेच्छा द्यायची.
काय बोलाल करुणा?